Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
उकळत्या तेलातून नाणे काढून चारित्र्य शुद्ध असल्याची परीक्षा घेणाऱ्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. तर त्या ठिकाणी कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांनी गुन्हेगार पती मिळत नाही म्हणून त्याच्या पत्नीस उचलून नेऊन त्याच्या साथीदारासह दोघांनी तिच्यावर अत्याचार केल्याची तक्रार पीडितेने केली आहे. महिलेच्या तक्रारीवरून त्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून तो उस्मानाबाद पोलिसांकडे वर्ग करण्यात येणार आहे. परांडा पोलीस ठाण्यातील एका कर्मचाऱ्याने आणि तेथील एका व्यक्तीने गुन्हेगार पारधी पती मिळत नसल्याने त्याच्या पत्नीस उचलून नेऊन उसाच्या फळात ओलीस ठेवत 5 दिवस तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप अत्याचारित महिलेने केला आहे.
आणि किती दिवस हा त्रास झाला?
हे खुने साहेबांनी लय त्रास दिला आहे आम्हाला. म्हणजे कवा बी यायचं माझ्या नवऱ्याला काय बी आरोप लावून शनी माझ्या नवऱ्याला धरून न्यायचं. म्हणजे असं 7-8 वेळेस केलं. मग आम्ही कष्ट करून खाणारे माणसं, रानात जाऊन खुरपून खाणारे. मग हे पोलिसांना द्यायचं का आम्ही करून खायचं? ह्याच्यामुळं काय केलं, लई वैताग आला. म्हणजे आम्ही मरून जायचं, दोघं बी मरून जायचा विषय झाला होता. पण ह्याच्यात काय केलं, हे आमच्या मालकाने डोकं लढवलं की ही शिटिंग काढावा आणि पुढं पाठवून द्यावा म्हणून शाने, काहीतरी उपयोग होईल म्हणून शाने. ह्याच्यामुळं मी चालले होते, अजून आले ते पोलिस धरायला माझ्या नवऱ्याला. तर त्याच्यामुळं मी काय म्हणलं, मला लई डोक्यात टेन्शन यायला लागलं. मी म्हणलं माझ्या आईबापाकडे मी निघून जाते. तर निघून चालले होते मी. तर त्याने खुने साहेब आणि भगवान विठ्ठल धन्य त्यांनी दोघांनी येऊन उचलून नेलं मला, सोडलं. माझ्या नवऱ्याचा त्यांच्यावर फोन होता की ते भगवान धन्यवर फोन होता की माझी बायको कुठं आहे काय नाही मला दाखवून द्या. तर ती म्हणायची नाही आणून सोडतो मी, 2-4 दिवसांनी आणून सोडतो म्हणून गावात आणून सोडलं होतं मला. सोडल्यावर माझ्यावर संशय घ्यायला लागला नवरा की तू इतक्या दिवस आईबापापाशी बी गेले नाही, कुठे गेलती नेमकी? तर मी म्हणलं, मी सगळं सांगितलं, म्हणजे सांगितलं नाही, मी लपूनच ठेवलं होतं. म्हणजे मला काय धमकी दिली ती त्यांनी की तुझ्या नवऱ्याला आणि तुला हे जर आम्ही जे लफडं केलेलं आहे ते कुणाच्या पुढं सांगू नको, नाही तर आम्ही पेटवून पेट्रोल टाकून जाळून टाकू, नाही कुठं सापडलं तिथं मारून टाकू, असं म्हणले ते पोलीस बी आणि ते आमच्या गावातला माणूस बी. म्हणून मी सांगितलं नाही. तर ही आमच्यात होता पहिल्याचे ही रिवाज होता, कढाईत हात घालायचा, तेलामध्ये हात घालायचा. तर नवरा म्हणला हे रिवाज करावा लागेल, तर करा म्हणलं बिंदास मी करा, मी मरायची तर मी असं बी मरणार होते तसे बी मरणार होते.
आपली पत्नी घरी आली नाही आणि ती माहेरी देखील गेली नाही म्हणून पतीने अंधश्रद्धेपोटी तिला तेलातून नाणे बाहेर काढण्यास भाग पाडले. पारधी समाज संघटनेच्या पुढाकारातून त्या महिलेसह काही जणांनी सोलापूर पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांच्याकडे धाव घेऊन घडल्या प्रकाराबाबत गुन्हा दाखल केलाय.
आजपर्यंत सोलापूर जिल्ह्याच काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पारधी समाज आहे त्या पारधी समाजाच्या महिलांवरती सातत्यानं होणारा हा बलात्कार, मारणं, त्याची इज्जत लुटणं हा प्रकार सातत्यानंच होत राहतो. आणि जर पुरुष मंडळीला ज्यावेळेस पोलीस पकडायला जातात त्यावेळेस पोलीस जर तिथं पोलिसांना जर पुरुष मंडळी नाही सापडली तर महिलांना उचलतात आणि त्याची अशा पद्धतीची इज्जत लुटली जाते, त्याच्यावरती अंगावरती कपडेसुद्धा ठेवले जात नाही. अशी परिस्थिती या समाजामध्ये होते. मला असं म्हणायचं आहे की सातत्याने आम्ही गेले 30 वर्ष या समाजासाठी काम करतो आहे, पण स्वातंत्र्यानंतरही समाज आजही त्याच अवस्थेमध्ये आहे की आम्ही तर त्या समाजाला सुधरवण्याचाच प्रयत्न करतो, पण प्रशासन शासन ह्याला कधीही आम्हाला न्याय द्यायला तयार नाही. कारण ह्या सर्व गोष्टीला कोण जबाबदार आहेत तर समाज व्यवस्था पण जबाबदार आहे आणि न्यायव्यवस्था पण जबाबदार आहे. कारण ह्या न्यायव्यवस्थेमुळं आम्हाला न्याय मिळत नाही आणि समाजव्यवस्थेमुळं आम्हाला सुधारण्याची संधी मिळत नाही. कारण आमच्या आया बहिणींची ज्यावेळेस इज्जत लुटली जाते त्यावेळेस सर्व समाज झोपलेला असतो आणि ज्यावेळेस असे तेलातले पैसे काढलेले ज्यावेळेस तुम्हाला दिसतं त्यावेळेस तुम्हाला वाटतं की अंधश्रद्धा आहे. मग अंधश्रद्धा आहे तर तुम्ही अंधश्रद्धेची बाजू तुम्ही बघितली, पण त्या महिलेवरती कुठल्या पद्धतीने अन्याय झाला, कशासाठी झाला हे तुम्ही बघितलंच नाही. जर जी महिलांनी तुमच्यासमोर आज मुलाखत दिली त्या महिलेला आज अशी अवस्था झालेली आहे, खरं तर याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्राने पेटून उठलं पाहिजे, प्रशासनाने पेटून उठलं पाहिजे, सरकारने उठून पेटवलं पाहिजे, पण ही अशी कधीच घटना होत नाही. कारण एक पारध्याच्या महिलेवरती अन्याय झाले तर जाऊ दे, ते कुत्र्यासारखं झाला अशी अवस्था झाली. समाजामध्ये जनावरावरती बलात्कार झाला तर सोडून दिला, तसे आमच्या पारधी समाजाला जनावर असं समजलं जातं. त्या पद्धतीनं ह्या महिलेवरती जी आज क्रूर पद्धतीनं जे नवरा पळून गेला म्हणून त्या बाईला उचलून नेलं आणि उचलून नेऊन त्या ऊसामध्ये 4 रात्रा 5 दिवस पाय बांधून त्याला ठेवलं आणि सामुदायिक पद्धतीनं दोघांनी, पोलिसांनीही आणि जो त्याच्याबरोबर आला त्यांनीही सामुदायिक पद्धतीने 5 रात्र त्याचा बलात्कार करून वापर केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने ज्या महिलेवरती जो अन्याय होतोय, ज्या महिलांवरती पारधी पीडितावरती अन्याय होतोय ते जर समजा संपवायचं असेल तर ह्या ज्या ज्यांनी गुन्हा केला आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. जर नाही झाली, महाराष्ट्रामध्ये पारधी समाजाची आज 1.25 कोटी जी आदिवासी म्हणून आहे त्यापैकी 30 ते 35 लाख लोकसंख्या पारधी समाजाची आहे. जर ही रस्त्यावर तरी उतरली तर महाराष्ट्रामध्ये सुळकी पळू होऊन जाईल, अशी अवस्था निर्माण ह्या समाजामध्ये केली जाईल. असे ह्याची दखल शासनाने जर नाही घेतली तर आम्हाला कठोरातला कठोर निर्णय आम्ही संघटनेच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि ह्याच्यावरती जर महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, ह्या काळामध्ये गृहमंत्री असताना पारधी समाजाला न्याय देण्याचं काम RR पाटलांनी केलं, मग ह्या गृहमंत्र्याला का जमत नाही? आज रोज आज रोज रोज एक दिवस माझा असा चुकत नाही की पारध्याला पोलिसांनी पकडले, पारध्याला गाववाल्यांनी पकडले. आज रोज मी आज विनायक काळेचा हत्याकांड असेल, पारधी इन्काउंटरमध्ये मेला, रमेश काळेचा हत्याकांड असेल, पोलीस इन्काउंटरमध्ये मेला, रमेश काळे, पिनेहरी काळ्याचा इन्काउंटर, असे अनेक इन्काउंटर पोलिसाच्या हातून होतात, जनतेच्या हातून होतात. आणि अशा ह्या महिलांवरती, आमच्या मोकळ्या ज्या महिला आहेत त्याच्यावरती अशा बेहया बलात्कार केले जातो, पण त्याची दखल शासनही घेत नाही आणि समाज बी घेत नाही. ह्याच्यामुळं आम्हाला ह्या समाजाचं, ह्या शासनाचा आणि ह्या न्यायव्यवस्थेचा धिक्कार करावं आज असा या विषयाने आज मला बोलावं असं वाटतं.
पारधी समाजात चारित्र्य सिद्ध करण्याची अघोरी प्रथा आहे. त्यात चुलीवर खाद्यतेल उकळायला ठेवले जाते. त्यानंतर ते तेल उकळायला लागल्यावर त्यात नाणे टाकले जाते. उकळत्या तेलातून नाणे काढताना हात भाजल्यास चारित्र्यहीन, तर हात न भाजल्यास चारित्र्यसंपन्न समजले जाते. अशीच परीक्षा उस्मानाबाद जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील एका महिलेला द्यावी लागली. त्यात तिचा हात भाजलाय. इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है. तानों के भी शोर में रहकर सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरी हूँ, तुम कितने कंकड़ फेंकोगे. चुन चुन के आगे बढ़ूंगी मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. प्रभाग क्रमांक 16च्या युवा, तडफदार, कार्यक्षम, कर्तव्यदक्ष नगरसेविका फिरदोस पटेल आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तसेच आजपासून सुरू होत असलेल्या प्रणिती फिरदोस प्रीमियर लीग क्रिकेट टुर्नामेंटचा सोलापूरकरांनी आनंद घ्यावा. आयोजक शौकतभाई पठाण आणि मित्रपरिवार, सोलापूर.